साहेब,आमची जन्म मृत्यूची नोंद करत नाहीत, आम्ही भारतातले आदिवासी. बिरसा फायटर्सच्या निवेदनानंतर बीडीओ यांचे निर्देश. तळोदा बिलीचापडा येथील व्यक्तींची ग्रामपंचायत तुळाजा येथे जन्म मृत्यूची नोंद केली जात नाही, ती नोंद करण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून गटविकास अधिकारी तळोदा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गटविकास अधिकारी कोकणी यांनी तात्काळ यावर निर्देश दिले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, हिरामण खर्डे, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, वनसिंग पटले, माधव वसावे, किसन वसावे, जयसिंग वसावे, चंद्रसिंग वसावे, बोडो पटले, दिनेश वळवी, जयसिंग वसावे, गोवऱ्या भील, जयराम पटले, हाना पटले, नारसिंग वसावे, खेमजी वळवी, मोग्या वसावे, वसंत भील, टेट्या वळवी, रुशग्या वळवी, जयसिंग वळवी, पिंट्या वळवी, फुलसिंग वसावे, किसन वळवी, रिविलाल तडवी, रतिलाल भील, दाजा वसावे, मदा पावरा आदी 30 कार्यकर्ते उपस्थित होते. बिलीचापडा हे गाव ग्रामपंचायत तुळाजा अंतर्गत येते. या गावात एकूण 55 कुटुंब राहत असून एकूण लोकसंख्या 250 आहे. या गावातील व्यक्तीची जन्म मृत्यूची नोंद ग्रामपंचायत तुळाजा येथे केली जात नसल्याची येथील ग्रामस्थांची तक्रार आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही बिलीचापडा सारख्या गावातील व्यक्तींची जन्म मृत्यूची नोंद केली जात नाही, ही एक दुर्दैवाची बाब आहे. ग्रामपंचायतमध्ये जन्म मृत्यूची नोंद करण्यात येत नसल्यामुळे येथील रहिवाशांना जन्म मृत्यूचे प्रमाणपत्रही मिळत नाही. त्यामुळे येथील लोकांना अनेक सरकारी योजनांपासून वंचित राहावे लागते. तसेच बालकांनाही शिक्षण घेण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. म्हणून बिलीचापडा येथील व्यक्तींची ग्रामपंचायत तुळजा येथे दप्तरी नोंद करण्यात यावी, हीच नम्र विनंती. नोंद करणाऱ्या संबंधित ग्रामसेवकाला सेवेतून काढून टाकण्यात यावे, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे. Bureau report, Maybhumi news Maharashtra. साहेब.